जरांगे पाटील त्यांच्या आंदोलनावरती ठाम आहेत.
हायकोर्टाने त्यांना परवानगी नाकारलेली आहे, परवानगी नाकारलेली आहे जरांगे.
नाही, मी त्यांच्याकडे लोकांकडे त्यांचा निरोप दिलेला आहे आणि मी जाहीरपणे देखील काल बोललेलो आहे की गणेशोत्सवामध्ये मुंबईमध्ये लाखो गणेश भक्त येत असतात दर्शनाला आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर गणेश मंडळ आहेत आणि लाखो गणेश भक्तही आहेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी लोक गणपती उत्सवामध्ये सहभागी व्हायला मुंबईमध्ये इतर शहरातून देखील येत असतात, राज्यभरातून येत असतात, देशभरातून येत असतात आणि त्यामुळे ही प्रचंड गर्दी गणेशोत्सवामध्ये मुंबईत होत असते. आणि अशा वेळेमध्ये बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु ऐन गणपती उत्सवामध्ये जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी गेले अनेक वर्ष लढतायत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जे टायमिंग आहे हे टायमिंग त्यांनी बदलायला पाहिजे, कारण ही वेळ जी आहे ही बदलायला पाहिजे. त्यांनी या आंदोलनाची वेळ बदलण्याचा नक्की विचार केला पाहिजे. खऱ्या अर्थाने लोकांना गैरसोय होईल अशा प्रकारचं समाजाचं कुठलंही म्हणजे भूमिका नसते आणि म्हणून जरांगे पाटील यांना मी कालच आवाहन केलेलं आहे की या गणेशोत्सवामध्ये जे मुंबईमध्ये येऊन आंदोलन करण्याची जी वेळ आहे ती वेळ बदलण्याचा विचार जरूर करावा.
Sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.